पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी घेतला कीर्तनाचा लाभ. नांदेड तालुक्यातील कोटीतीर्थ येथे गेल्या वर्षी दहा फेब्रुवारीला महादेवाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली होती. त्याला आज एक वर्ष पूर्ण झाली असून त्यानिमित्त पंचक्रोशीतील भाविक भक्तांसाठी कीर्तन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते व त्यानंतर महाप्रसाद देखील ठेवण्यात आला होता. या कीर्तन सोहळ्याला पंचक्रोशीतील भाविक खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अ, गेल्या वर्षी दहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी अ, कोटीतीर्थ या ठिकाणी गोदावरीच्या काठावरती महाकाळेश्वर मंदिर मूर्ती स्थापना आणि कलशारोहण सोहळा झाला होता. त्यातला आज वर्षपूर्ती झालेले आहे. त्या निमित्ताने आज अवधूत महाराज टाकळीकर यांचं नारदीय कीर्तन या ठिकाणी मी अ, आयोजित केलेले आहे. त्या प्रसंगी महाप्रसादाचं सुद्धा या ठिकाणी आयोजन केलेले आहे. पंचक्रोशातील सर्व भाविक मंडळी या ठिकाणी येऊन महाप्रसादाचा आणि कीर्तनाचा श्रवण करतात. याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या प्रसंगी एवढंच थांबतो आणि सर्वांना रामकृष्ण हरी.